दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील पंचायत समितीचा गलथान कारभार पुन्हा एकदा उघडकीस आलाय. शिवरे येथे 19 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ज्येष्ठ नागरिक आणि घरकुल लाभार्थी हे ताटकळत बसले होते. मात्र घरकुल विभागाचा दरवाजा मात्र बंदच होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजचे प्रतिनिधी राजेश भडांगे घटनास्थळी पोहोचले असता दरवाजा उघडण्यात आला. चौकशी केली असता येथील अधिकारी सुट्टीवर असल्याचं सांगण्यात आलं. सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील पाटील यांच्याकडे विचारणा केली असता अधिकारी हे कंत्राटदारामार्फत कामाला असल्याचं व सुट्टीबाबत माहिती देऊ शकत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यानंतर गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांच्या ऑफिसकडे गेल्यावर तेही बंद आढळले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 तारखेला फोन केल्यावर त्यांनी सुट्टीबाबत माहिती देत संबंधित अधिकारी मला सांगून गेले होते असे सांगितले. या दरम्यान घरकुल विभागाच्या कारभाराबाबत लाभार्थ्यांकडून अनेक तक्रारी सातत्याने होत आहेत. अधिकारी कधी हजर नसतात आणि भेटले तर उडवाउडवीची उत्तरे देतात असा जनतेचा आरोप आहे. आता या गलथान कारभारावर जिल्हा प्रशासन कारवाई करणार का हा प्रश्न नागरिकांपुढे उभा आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.